अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. ज्या घरातील स्त्रिया दररोज आपल्या उंबरठ्यावर हे एक काम करतात त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. सर्व निगेटिव्हिटी, नकारात्मकता, वाईट बाधा, नजर हे सगळे जे दोष असतात ते दूर होतात, वास्तुदोष दूर होतो आणि त्याबरोबरच लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होत आकर्षित होते, खेचली जाते आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती कायम राहतो. तर काय करायचं आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. दररोज रात्री झोपताना एक तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्ही पाणी भरून घ्या आणि हा जो तांब्या आहे हा तांब्या तुम्ही देवघरामध्ये तसाच रात्रभर ठेवायचा आहे देवांपाशी. सकाळी उठल्या उठल्या मुख्य दरवाजा उघडला की त्या तांब्यातलं पाणी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलचे दोन तीन थेंब तुम्ही या पाण्यात टाकून ते पाणी तसंच रात्रभर देवघरात ठेवा आणि सकाळी तुम्ही उंबरठ्यावर शिंपडा. यामुळे आपल्या घरातील सगळी न नकारात्मकता बाहेर निघून जाते. गंगाजल जे आहे त्या गंगाजलची एक बाटली तुम्ही तुमच्या घरामध्ये नेहमी ठेवावी. बऱ्याचशा सणांना आपल्याला गंगाजल घरामध्ये शिंपडायला लागत असतं किंवा स्नान करण्यासाठी लागत असतं, देवपूजेसाठी लागत असतं. त्यामुळे एखादी का होईना पण गंगाजलची बाटली आपल्या घरात असावी आणि हे पाणी तुम्हाला सकाळी उंबऱ्यावरती शिंपडायचं आहे. हा नियम ज्या घरातील महिला दररोज करते त्या घरात कधीच नकारात्मक शक्तीचा प्रवेश घरामध्ये होत नाही. घरामध्ये सतत सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. असं पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कसलीही नगा नकारात्मकता राहत नाही, सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जी पण काही वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करते ती आत येत नाही. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षी आकर्षित होते आणि त्या ठिकाणी ती वास करते. त्याचसोबत सर्व देवी देवतांचा वास आपल्या घरावरती राहतो. आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. कुठल्याही प्रकारची वाईट बाधा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला होत नाही. आता तुम्ही म्हणाल की हे आपल्याला दररोज करायचं आहे का? तर हो, हे आपल्याला दररोज करायचं आहे. आणि ज्या खास तिथी असतात, पौर्णिमा झालं, अमावास्या झालं, कुठले सण असतात, चतुर्थी असेल किंवा जे पण काही असेल, पितरांना समर्पित कोणते दिवस असतील, त्या दिवशी तर तुम्हाला आवर्जून हे करायचंच आहे आणि दररोज हे करायचं आहे. बघा, अमावस्या असेल किंवा इतर कुठले पौर्णिमा असेल, असे जे शुभ दिवस असतात त्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी उंबरठ्यावर दोन्ही साईडला दोन दिवे लावायचे आहेत. पितरांसाठी ज्यावेळी आपण अमावस्येला दिवा लावतो त्यावेळी आपले पित्र प्रसन्न होतात. बघा, तुम्हालाही माहिती आहे की कुठलंही कार्य करताना जर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल ना तर त्या कार्यामध्ये कधीच विघ्न येत नाही. ते कार्य शीघ्र होतं आणि ते कार्य पूर्ण पण पूर्णत्वास जात असतं. पण जर पित्र खुश नसतील ना तर आपलं कुठलंही कार्य पूर्ण होत नाही. कार्य पूर्ण होण्यामध्ये खूप विघ्न येत असतात. तुम्ही दोन दोन तास सेवा करा, पण जर तुम्ही पितरांची सेवाच केली नाही, पितरांचं कुठलाच सण किंवा काही म्हणतात की पितरांना समर्पित तिथींना तुम्ही जर पितरांसाठी काहीच केलं नाही तर तुमच्या त्या सेवेचा काहीच अर्थ होत नाही. जर तुमचे पित्र तुमच्यावर खुश असतील ना तर जीवनात तुम्हाला कधीच कुठल्याच गोष्टींना सामना करावा लागणार नाही. सगळी कामं तुमची पटापट मार्गी लागत असतात. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये उंबरठ्याला अतिशय महत्त्व आहे. उंबरठा म्हणजे आपल्या घराची एक सीमा असते आणि उंबरठ्याला अतिशय असं महत्त्व असतं. ज्या शुभ तिथी असतात, शुभ दिवस असतात त्यावेळी तुम्ही उंबरठा स्वच्छ करत जा. अधूनमधून तुम्हाला उंबरठा आपला स्वच्छ करायचा आहे. उंबरठा कधीही खराब होऊ देऊ नका. उंबरठ्यावरती तुम्हाला कधी शुभ तिथी असतात तेव्हा हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही एका डिशमध्ये थोडीशी हळद घ्या, थोडंसं अष्टगंध घ्या, त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाका किंवा गोमूत्र टाका किंवा शुद्ध जल टाकून त्याची पेस्ट बनवून त्याचं तुम्ही लेपन करा. त्याचप्रमाणे तुम्ही दोन्ही साईडला स्वस्तिक काढू शकता, ओमचे चिन्ह काढू शकता, पावलं काढू शकता, म्हणजे असे शुभ चिन्ह तुम्ही काढू शकता. उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढू शकता. छान त्याचे हळदी कुंकू अक्षताने वाहून फुलं फुलं वाहून पूजा करू शकता. दिवा, धूप, अगरबत्ती. तर अशा प्रकारे आपला उंबरठा नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. उंबरठा कधीही तुटलेला, फुटलेला, चिरा पडलेला नसावा. जर आपला उंबरठा लाकडाचा असेल आणि त्याला जर भेगा पडलेल्या असतील तर त्या रिपेअर करून घ्याव्यात. जर आपल्या घराचा उंबरठा तुटलेला, फुटलेला आणि स्वच्छ नसेल तर तिथे कधीच देवी देवता आकर्षित होत नाही. देवी देवता आपल्या घरामध्ये वास करत नाहीत, लक्ष्मी माता आकर्षित होत नाही आणि आपल्या घरामध्ये पैशाचा संचार राहत नाही, पैशाचे मार्ग मोकळे होत नाहीत. मग पैसा येतो पण त्याची सेविंग होत नाही, तो टिकत नाही, तो कसा जातो हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे नेहमी उंबरठा स्वच्छ असावा आणि व्यवस्थित असावा. शक्यतो तर उंबरठा हा लाकडाचाच असावा. बघा, बऱ्याच ठिकाणी सिमेंटचा उंबरठा असतो किंवा बऱ्याच स्टाईलचा उंबरठा असतो. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लाकडाचा उंबरठा करून घ्या. पण ठीक आहे, आता आधीचे उंबरठे असतील तर तुम्ही त्याला छान हळदीचं लेपन करून त्याची पूजा करत जा, स्वच्छता ठेवा. उंबरठ्याला लागून कधीच तुम्हाला तुमच्या चपला, बूट असं कधीच ठेवायचं नाही आहे. यामुळे काय होतं की एक प्रकारे त्या उंबरठ्याचा अपमान केल्यासारखा होतो आणि त्याचे खूप मोठे दोष आपल्याला लागत असतात. त्यामुळे कधीच उंबरठ्याच्या जवळपास चप्पल वगैरे तुम्ही काढू नका. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या की उंबरठ्याच्या रिलेटेड आपल्याला पाळायच्या आहेत, बरोबर. आणि बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय होतं की उंबरठ्यावर बसून जेवण केलं जातं, गप्पा मारल्या जातात किंवा काही खाल्लं जातं. पण हे पण एक खूप मोठं चुकीचं आहे आणि याच्यामुळे आपल्या घराला, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला खूप मोठा दोष लागतो. त्यामुळे तुम्ही कधीही उंबरठ्यावर बसून खाऊ पिऊ नका, गप्पा मारू नका. आपल्या वास्तूप्रमाणे उंबरठा हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे कधीच उंबरठ्यावर आपल्याला बसायचं नाहीये, खायचं प्यायचं नाहीये, गप्पा मारायच्या नाहीये. आणि ज्यावेळी तुम्ही घरात जाताल, घरातून बाहेर पडाल त्यावेळी तुम्हाला त्या उंबरठ्यावर पाय ठेवायचा नाही. तुम्ही उंबरठा ओलांडून जा पण उंबरठ्यावर पाय ठेवू नका. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांनाही तुम्ही तशी शिकवणूक द्या की हे बाप्पाचं असतं, इथे तुम्ही पाय ठेवू नका. आणि बघा, लहान मुलांना आपण जसं सांगतो तसं ते अनुकरण करत असतात. त्यामुळे त्यांनाही तुम्ही लहानपणापासूनच वळण लावा. उंबरठ्यावर कधीही पाय देऊ नये.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पीठ झालं, मीठ, हळद आणि तांदूळ या गोष्टी कधीच संपू देऊ नका. आणि जरी संपल्या तरी संध्याकाळच्या वेळी या गोष्टी आणण्यासाठी आपल्या शेजारपाजारकडे किंवा कोणाकडेही मागायला जाऊ नका, कारण हे एक दारिद्र्याचं लक्षण आहे. यामुळे आपल्या घरात दरिद्रता येऊ शकते. या गोष्टी संपल्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य दारिद्र्य येतं, गरिबी येते. त्यामुळे या गोष्टी कधीही संपू देऊ नका आणि शक्यतो तर हळद कधीच संपून देऊ नका. हळदीची जी काही आपण बरणी आहे, जी काही कंटेनर आहे ते रिकामं होण्याआधीच त्याच्यामध्ये हळद भरून ठेवा. या अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक, नकारात्मक होत असतो. बऱ्याच जणांना वाटत असेल ह्या छोट्या छोट्या गोष्टीने काय होणार आहे, पण याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो आणि आपल्याला तो कळून येत नाही. त्यामुळे तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या नक्की पाळायला पाहिजे. आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, पण जेव्हा मग आपल्यावर संकट येतात तेव्हा आपण म्हणतो मी तर सगळं व्यवस्थित करते, देवांचं सगळं करते, मग माझ्यावरच हे संकट का, माझ्यावरच या अडचणी का, मीच या त्रासात का? या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्याचा आपल्या आयुष्यावरती खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक नकारात्मक पद्धतीने प्रभाव पडत असतो. त्या आपण सांगितल्याप्रमाणे एका तांब्यात तुम्हाला तांब्याच्या देवघरामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि हे पाणी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की रात्रभर जी नकारात्मक शक्ती आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेली असते ती या पाण्या पाण्याच्या शिंपडण्यामुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही आणि ती बाहेरच्या बाहेरच निघून जात असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने ही एक गोष्ट आपल्या अंगवळणीच पाडून घ्या. दररोज उठ तुम्हाला फक्त रात्री झोपण्यापूर्वी एक तांब्याभर पाणी ठेवायचे आणि सकाळी उठल्या उठल्या ते शिंपडायचे. याला एक मिनिटापेक्षाही खूप कमी वेळ लागतो आणि एवढं तर तुम्ही करूच शकता. यामुळे आपल्या घरातल्यांची प्रगती होते, आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते, मुलाबाळांची असेल, आपल्या संसाराची प्रगती होते, घरात सुख शांती समृद्धी नांदते, धनधान्याची कमतरता भासत नाही आणि सर्वात महत्त्वाचं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहतो. आता जिथे माता लक्ष्मी असते तिथे कशाचीच कमी भासत नाही हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे तुम्ही पण हा नियम दररोज अंगवळणी पाडून घ्या. एकदा सवय झाली ना की मग आपोआप आपल्याकडून या गोष्टी होत असतात. तुम्ही दर शुक्रवारी माता लक्ष्मीचा वार असतो तर त्या दिवशी तुम्ही उंबरठ्याचं लेपन करू शकता. जसं सांगितल्याप्रमाणे थोडीशी हळद अष्टगंध घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका किंवा थोडंसं तुम्ही गोमूत्र टाका किंवा थोडंसं शुद्ध पाणी टाका, त्याचं हळदीचं लेपन करा. आधी उंबरठा स्वच्छ पुसा, लेपन करा, दोन्ही साईडला छानशी रांगोळी काढा, उंबऱ्याच्या बाहेर रांगोळी काढा, त्याची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करा, दिवा अगरबत्ती लावा. शुभतिथींना किंवा सण असेल तर हे सर्व आपण करतच असतो, पण दर शुक्रवारी गुरुवारीही स्वामींच्या आपल्या स्वामींचा वार असतो तर त्या दिवशीही तुम्ही या छोट्या छोट्या सेवा असतात पण या तुम्ही नक्की करा. या यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघा किती सकारात्मक परिणाम अनुभवायला मिळतील. आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही सकारात्मक चालले, आपल्या घरामध्ये सर्व सकारात्मक सुरळीत चालले, आपली सर्व कामे मार्गी लागतायत, पैसा पैशांच्या सर्व प्रॉब्लेम सुटतायत, पैसे येण्याचे मार्ग आपल्याला खुले झालेले आहेत. याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. तर तुम्हाला ही अगदी छोटीशी माहिती होती, कशी वाटली ते कमेंट्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.